सांगायचं म्हटलं तर मी एक घास थोडासा खाऊन बघितला.
ऑफ कॅमेरा, ऑफ कॅमेरा खाऊन बघितलेला आहे.
ऑफ कॅमेरा खाऊन बघितला तर माझ्या तोंडामध्ये चव राहिली आणि लाळ गळायला लागले माझी.
आता आम्ही अजून एक टेस्ट करण्यासाठी माणूस बोलवलेला आहे, बघूया आपण.
दाखव तिकडे माणूस दाखव, माणूस दाखव.
दाखवते, पहिला टेस्ट करायला तर देते. व्हिडिओ काढायचं सोडून हे काय चाललंय हो?
आता वडापाव आलाय चुलत्याच्या घरून, म्हणजे टेस्ट करून बघूया.
मग कसा झालाय?
मस्त मस्त, अप्रतिम.
कोळंबी भातात जर चव आणायची असेल तर एक छोटस सिक्रेट स्टेप मिस करू नका हा. तर चला मंडळी, आपण सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा, मी इथे एक मोठा टोप घेतलेला आहे. त्या टोपामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता मी सगळ्यात पहिला ह्याच्यामध्ये टाकणार आहे तेजपत्ता. तेजपत्त्याची फोडणी देणार आहे. थोडा गॅस बारीक करते कारण माझं तेल एकदम मस्त गरम झालेलं आहे. आता हे तेजपत्ता थोडा हे होतोय, तिपर्यंत आपण टाकूया कांदा. कांदा हलकासा आपल्याला लाल करायचा, मग आपण त्याच्यामध्ये टाकूया टोमॅटो. ये आमचं ताट आलं.
रेसिपी बनवता बनवता कसलं ताट आलंय.
रेसिपी बनवता बनवता पुतण्या म्हणजे मुलगा घेऊन आलेला आहे बघा माझ्यासाठी प्लेट. त्याला माहितीये काकूला काय आवडतंय ते, म्हणून काकूसाठी खास वडापाव घेऊन आलेला आहे.
वा वा वा. तू काय म्हणायचंय तुला, काकूचे 95K subscriber झालेत, काय म्हणतो?
Thank you. हे बघा, हे असं असतं, शेजारी नातेवाईक असले ना, ते जुबारा नातेवाईक असले ना की हे असंच असतं. आपली एक ताट द्यायचं, त्याच्यात काही ना काहीतरी स्वीट द्यायचं किंवा काय आपण जे बनवलंय की येतच आहे मग नंतर परत. आता अजून काय देऊ तुला बोल भरून मग? आता मी बिर्याणी हा बनवते, बिर्याणी मग. हे मग तू मार्गशीर्ष झाल्यावरती ये रे, तुमच्याकडे व्हेज आहे. चालेल चालेल. बघा आपला कांदा ना हलका हलकासा असा लाल व्हायला लागलेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकते आपला टोमॅटो. आपल्याला ही ग्रेव्ही चांगली एकदम मिक्स करून घ्यायची आहे, स्मॅश करून घ्यायचं आपल्याला हे. चला आपण त्याला 5 मिनिटं ठेवूया, म्हणजे मस्त एकदम स्मॅश होत आहे. 10 मिनिटं लागतील, 10 मिनिटं लागतील बनायला. आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट, कारण अगोदर जर अद्रक लसूण पेस्ट टाकली ना तर कांदा चांगला ना असा लाल होत नाही, नरम पडत नाही, त्याच्यामुळे आपण नंतर अद्रक लसूण पेस्ट टाकलेली. आता मी हे चांगलं स्मॅश करून घेते तिथपर्यंत टोमॅटो ह्याच्यामध्ये. असं त्याला आपटायचं, चांगला कचा कचा कुचून काढायचं.
अगं आज तू कोळंबी भात बनवतेस खरं, पण या कोळंबी भातावर आपलं काय भागणार आहे का?
अहो ते तर मला माहिती आहे, कोळंबी भातावर आपला काय भागायचं नाही. तर हे बघा इकडे ना झणझणीत असं चिकनचं कालवण बनवलेलं आहे आपल्या काळ्या तिखटाचा.
वाव.
हा, आणि त्याच्यासोबत रोटी बनवलेली आहे की कमी जास्तीला होऊन जाते. आता कोण कसं हे कोण खाणार, मुलं तर म्हणाले आम्ही हेच खाणार आहोत, बिर्याणीच खाणार आहोत म्हणून. व्हिडिओ काढायचं सोडून हे काय चाललंय हो?
आता वडापाव आलाय चुलत्याच्या घरून, म्हणजे टेस्ट करून बघूया.
मग कसा झालाय?
मस्त मस्त, अप्रतिम.
मग फोन करून सांगा त्यांना, फोन करून नाही तर भेटून या, म्हणजे अजून 2-3 खाऊन याल तिकडून.
नक्कीच व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती पडेल तुमचा वडापाव खूप छान झालेला आहे.
तर आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये 2 चमचे मी मालवणी मसाला टाकते. अति जास्त पण मला तिखट नाही करायचं आहे, पण चवदार पण झालं पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकते मी शाही बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाल्यामुळे पण कोकणामध्ये ना ऍक्च्युली फक्त ह्याच्यामध्ये लाल तिखट आणि आपला मालवणी मसालाच टाकतात, पण मी आता इथे बिर्याणी मसाला पण टाकलाय कारण माझ्या मुलांना आवडतो बिर्याणी मसाला टाकलेला पण त्यांना आवडतं. आणि याला कोळंबी भात नाही तर कोळंबीची बिर्याणीच बोलतात ते. तर मी आता हे पण टाकून चांगलं मिक्स करून घेते एकदा. हे बघा मंडळी, मी आहे ना ही कोळंबी आधीच आहे ना शिजवून घेतलेली होती, फक्त हळद मीठ टाकून शिजवलेले होते. तर मी आता ही कोळंबी पण ह्याच्यामध्ये टाकते, कारण ह्याच्यात हळद मीठ असल्यामुळे मी ह्या मसाल्यामध्ये हळद आणि मीठ टाकलं नव्हतं. आता मी हे पूर्ण मिक्स करून घेते आणि याला 5 मिनिटं चांगलं उकळी येऊ देते. खरं तर जर तुम्ही कोळंबी आधीच म्हणजे शिजवलेली नसेल तर तुम्ही ह्याच मसाल्यामध्ये त्याला शिजवून घ्यायची आहे. 10, 15-20 मिनिटात तर ते शिजणार. 15-20 मिनिटं तुम्ही याला शिजवून घ्यायचं. तर मी आधीच शिजवलेली असल्यामुळे मी एक उकळी याला फक्त याला ठेवतेय. आपल्या कोळंबीला इथे एक उकळी येते, तिथपर्यंत मस्त बघा ना कसं तेल सुटलेलं आहे त्याला, खूप छान दिसते अप्रतिम. तर आता मी यांना काय करते, हा भात आहे ना मी इथे शिजवून घेतलेला आहे. भात ह्याच्यासाठी ना थोडासा नरमच शिजवायचा असतो, किंवा तुम्ही डायरेक्ट जर कुकरला लावणार असाल ना तर मग त्याच्यामध्ये कच्चा तांदूळ टाकून ते त्याच्याबरोबर शिजवू शकता कुकरला. पण तसं नसेल करायचं तर मग मी आता भात हा शिजवून घेतलेला आहे. आता मी ह्याला ते हॉटेलमध्ये दाखवतात ना तसं पालथं करून आपटते, तर केक सारखा झालाय बाहेर. हा, तर मी आता याला फोडून घेते, चांगलं सुटसुटीत करते, मग आपण याच्यामध्ये मिक्स करूया. मी अजून पण जास्त भात लावलेला आहे, बघूया जसा कमी जास्तीला लागेल त्याप्रमाणे आपण टाकूया. गरमागरम वाफाळलेला भात चांगला फोडून घ्यायचा ह्याला, कारण का ह्याच्यात मिक्स केल्यावरती मग एकदम हे बघा ह्याला पण आता उकळी यायला लागलेली आहे. आपलं ऑलरेडी कोळंबी तर शिजलेलीच आहे. जर शिजवायची असेल तुम्हाला तर तुम्ही झाकून ठेवू शकता आणि 10 मिनिटं त्याला शिजवू शकता, पण आपल्याला ऑलरेडी मी ते शिजवून ठेवलेली आहे त्याच्यामुळे बरंच झालं.
आपली कोळंबीला उकळी आली आहे आणि कोळंबी हलकी अजून शिजवलेली आहे. आता भात फोडण्याचा प्रोसेस चालू आहे. ऍक्च्युली तुम्ही म्हणाल की ह्याचा चिकदा होईल का, तर तो भात पूर्णपणे शिजवलेला नाहीये, थोडासा ठेवलेला आहे कच्चा.
नाही नाही, ते आपण हा शिजवलेला भात आहे ना त्याच्यामध्ये टाकला तरी चालतो, आणि जर तुम्हाला कच्चा टाकायचा असेल तांदूळ तर ते सुद्धा लावून तुम्ही कुकरला लावून शिजवू शकता किंवा डायरेक्ट पण. पण आम्ही मोस्ट ऑफ हा भात शिजवूनच घेतो, म्हणजे मिक्स करायला बरा पडतो म्हणून. अहो या या इकडे या. हे बघा, आपल्या कोळंबीला ना स्वतःहूनच पाणी सुटलेलं आहे, त्याला ऑलरेडी स्वतःहूनच पाणी सुटत असतं. आता तुम्हाला जे मी सिक्रेट सांगणार आहे ना ते कोणाला सांगू नका. काय करायचं असतं ते, लिंबू घ्यायचा, लिंबू, आणि लिंबू पिळायचा ह्याच्यात, लिंबूचा रस अप्रतिम लागते, अप्रतिम लागते. तुम्ही खरंच एकदा खाऊन बघा. वरतून लिंबू पिळण्यापेक्षा ज्या वेळेला ही शिजत असते किंवा शिजत असते ना त्याच वेळेला चांगलं मिक्स करून घ्या. आता आपण काय करूया, हलका साधा गॅस हे बघा कमी केलेला.
गॅस कमी केलेला आहे.
आता आपण ना ह्याच्यामध्ये भात टाकून मस्त मिक्स करून घेऊया ह्याला. चला स्टार्ट. थोडा थोडा जसं आपल्याला पाहिजे, जसं खाणार आहे त्या हिशोबाने आपण ह्याच्यामध्ये भात टाकूया आणि याला मिक्स करून घेऊया. माझा हात दुखायला लागलाय हो.
डॉक्टरकडे गेलं पाहिजे मग.
हा मग काय,
तूच यायला तयार नसते.
कधी जायचं, टाइम मिळतोय का?
ते तर झालंच. आज लाईव्ह सोडून आम्ही ब्लॉग शूट करतोय. काय ना काय कुठे ना कुठे कॉम्प्रोमाइज आम्हाला करायला लागतंय, करावे लागते.
ऍडजस्टमेंट करावी लागते, त्यावेळेला होतोय.
आमचा वेळेचा खूप प्रॉब्लेम आहे आणि काम सोडून आम्ही फक्त व्हिडिओ नाही काढू शकत, हा पण एक आमचा प्रॉब्लेम आहे.
काम से पेट भरता है हमारा, वीडियो से नहीं भरता है.
पेट नहीं भरता है वीडियो से,
वीडियो से इतना पैसा नहीं मिलता है.
खाली नाश्ता खा सकते हैं. <laughs>
सिर्फ हम लोग नाश्ता खा सकते हैं. अच्छा अच्छा.
अच्छा अच्छा मतलब अच्छा खा सकते हैं, इतना भी बुरा नहीं खा सकते, अच्छा वाला खा सकते.
हा
<laughs> तर मंडळी हे बघा, भात आता अजून थोडा टाकायला लागेल असं वाटतंय. भात टाकूया आपण. तर आता मला एक गोष्ट खरी खरी सांग, ही लिंबू पिळायची आयडिया तुला कोणी सांगितली? मी हलकासा टेस्ट करून बघितला, मला अप्रतिम चव लागलेली आहे. खरं खरं सांगायचं
मी नाही सांगणार, जा.
असं असेल तर मग हा तुझा ब्लॉग मी तुला एडिट करून देणार नाही.
नाही नाही नाही, मी सांगणार सांगणार, कारण क्रेडिट गोज टू, या सिक्रेटचं क्रेडिट आहे माझ्या मम्मीकडे. माझी मम्मी अप्रतिम मच्छी बनवते, अप्रतिम जेवण बनवते.
ओके,
तर तिनेच मला सांगितलं होतं, ज्या वेळेला कोळंबी त्याच्यामध्ये शिजत असेल त्यावेळेला त्याच्यामध्ये लिंबू पिळ.
आणि त्याच वेळेला त्याच्यामुळे तो लिंबूचा स्मेल आणि त्याचा रस पूर्णपणे कोळंबीमध्ये उतरतो आणि खूप छान लागतो भात. आणि हा भात आहे ना थोडासा चिकटच खायला चांगला लागतो. काय काय जण ह्याला बिर्याणी टाईप एकदम असा सुक्का फडफडीत बनवतात, पण हा असा एवढा मस्त लागतो ना खायला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. चला आता मी हे पहिला मिक्स करून घेते. ओ इकडे या, मी व्हिडिओ काढते, हे मिक्स करा. माझा हात दुखायला लागलाय खूप खांदा आता.
घ्या, हे घ्या.
जरा आलो आलो आम्ही असेच.
या, अशाच या.
जरा.
नमस्कार मंडळी, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi jodi चॅनेलच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवलेला आहे कोळंबी भात. मला फक्त हलवायचंच काम दिलेलं आहे, म्हणजे जे सगळ्यात सोपं काम आहे ते मला दिलेलं आहे आणि सगळ्यात अवघड पण काम मीच केलेलं आहे. तो व्हिडिओ शूट मी केलेला आहे, याच्या व्यतिरिक्त व्हिडिओ एडिट मी करणार आणि लोक म्हणणार भाषेने किती छान कोळंबी भात बनवलेला आहे.
ओ मोबाईल पकडताना पण माझा हात दुखतोय, लवकर करा.
मला दुसरी बायको करायलाच लागेल असं वाटतंय आता.
हो का?
मोबाईल पकडा तरी ऍटलिस्ट. तर बऱ्यापैकी आपला भात खूप छान प्रकारे असा मिक्स झालेला आहे. आणि तू बोललीस ते बरोबर आहे की हा भात खायला चिकटच जरा खायला छान लागतो.
तर सगळ्यात महत्वाची आणि शेवटची स्टेप म्हणजे गार्निशिंग. तर आता आपण याला कोथिंबीर टाकून एकदम मस्त सजवून टाकूया, कारण कोथिंबीर शिवाय तर चव नाही. तर चला आपण याच्यात कोथिंबीर टाकूया आणि हलका गॅस करून याला आता 10 मिनिटं झाकून ठेवूया, जेणेकरून सगळं स्मेल याच्यामध्ये मस्त मुरेल. पण त्याच्या पहिला आमच्या नणंदबाई इथे येऊन बसलेले आहेत, तर मी त्यांना हा भात टेस्ट करायला देते. ऍक्च्युली भात नाही हा, कोळंबी भात. ताई माई अक्का सांगा बरं खाऊन.
Chhaya kitchen and blog.
Chhaya kitchen and blog, मी इथे कमरेवर हात देऊनच उभी आहे, सांगा मला.
खाऊ तर देशील
हा खाण्यासाठीच दिलेला आहे, तर टोप भर का पाहिजे तर.
नग बाई.
खरं खरं सांगायचं, खरं खरं सांगायचं.
वा, अतिशय भारी. एकदम मीठ बीठ एकदम सगळं व्यवस्थित छान बनलं.
तर चला आपल्याला आपल्या कामाची पोच पावती तर मिळालेली आहे. तर मंडळी जे मी सांगितलं त्याचप्रमाणे तुम्ही नक्की एकदा हा अशाच प्रकारे कोळंबी भात करून बघा, तर तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much.